छत्रपती मराठा साम्राज्य C M S तर्फे दुबईमध्ये दुसरा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्यासाठी ज्येष्ठ सिने अभिनेते, लेखक, दिग्दर्शक शिवश्री प्रवीण तरडे, शाहीर शिवराज भोर पाटील, सिने अभिनेता निखिल निगडे, राजेश बाहेती, संतोष गायकवाड, सतीश काटे, योगेश कदम, सचिन कदम, विद्या चोरगे, सोमनाथ पाटील उपस्थित होते. संदीप कड यांनी शिवराज्याभिषेक दिन याचं महत्त्व दुबईकरांना सांगितलं. शिवशाहीर शिवराज भोर पाटील यांनी पोवाडा गायला. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ ब्रिगेड दुबई यांच्या सुरेल आवाजात जिजाऊ वंदना गायनाने आणि विक्रम भोसले, मुकुंदराज पाटील यांच्या शिवगर्जनेने झाली. C M S group आणि त्यांच्या कार्यासंदर्भात पंकज आवटे यांनी सखोल माहिती सांगितली. विनायक पवार यांनी दुबई येथे शिवकालीन शस्त्रे प्रतिकृती स्पर्धेचे आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले. यावेळी स्वामिनी महिला ढोल ताशा पथक आणि दुबईतील श्रीमंत ढोल ताशा पथक यांच्याकडून ढोल ताशांच्या गजरात मानवंदना देण्यात आली. तसेच मिलिंद मानके, मिनल पारंगे यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. पल्लवी निगडे, सुवर्णा पाटील, अश्विनी गावडे आणि टीम यांच्याकडून शिवरायांचा जन्म ते राज्याभिषेक प्रवास याच्यावरती शिवनाटिका सादर करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा पवार, विशाल जगताप, ऋतिजा काळे विचारे आणि पंकज आवटे यांनी केलं. कार्यक्रमाचे आयोजन अभिजित देशमुख, विक्रम भोसले, अमोल डुबे पाटील, संदीप कड, मुकुंदराज पाटील, गणेश डफळे, सुनीता देशमुख, प्रियंका भोसले, संध्या कड, विनायक पवार, सुहास झांजे, शिवाजी काका नारुणे, रघुनाथ सगळे, अक्षय माने यांनी केलं. संदीप पवार यांनी आभार मानले. कार्यक्रमामध्ये प्रितेश पथाडे यांनी छायाचित्रण आणि डी जे निकित घोडके यांनी संगीत कार्यभार सांभाळला.
शिवराज्याभिषेक सोहळा दुबईमध्ये पार पडला. अत्यंत जिवंत सादरीकरण त्या शिवराज्याभिषेक सोहळ्यातील कलाकारांनी केलं आणि त्याचा जो शेवट श्रीमंत ढोलताशा पथकाच्या या वादनाने झाला, अक्षरशः तो अंगावर काटा आणणारा होता. त्यांच्यावरती संस्कार करताय तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे. मराठी धर्म काय, महाराष्ट्र धर्म काय, हे आज साता समुद्रापार अशा पद्धतीने एकत्र येऊन तुम्ही जगाला सांगताय, ही अत्यंत भावूक करणारी आणि भावनिक गोष्ट आहे.
C M S group तर्फे आयोजित हा शिवराज्याभिषेक सोहळा दुसरा वर्ष आणि याचे मान्यवर आणि आयोजक आपल्या सोबत इथे उपस्थित आहेत, तर यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
याच पद्धतीने लहान मुलांसाठी आपण इथं स्पर्धा आयोजित केली होती, ती खूप सुंदर झाली. सर्वांनी खूप चांगला सहभाग नोंदवला. ढोल ताशा पथक दोघांची जुगलबंदी पाहायला मिळाली. त्याबद्दल आयोजकांचे आणि आमच्या सर्वांच्या वतीनं जाहीर आभार.
धन्यवाद दादा. अमोल दादा आणि अभिजित दादा आपल्यासोबत उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या प्रतिक्रिया.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्ही बघितला आजचा कार्यक्रम आणि दुबईतल्या शिवप्रेमींनी खूप छान असं उत्स्फूर्त उत्स्फूर्त दिला. महत्वाचं म्हणजे आज इंडिया पाकिस्तानची मॅच आणि तिकडे मोदींच्या शपथविधी महत्वाचे कार्यक्रम असताना सुद्धा दुबईतल्या शिवप्रेमींनी एवढा चांगला प्रतिसाद दिला आजच्या कार्यक्रमाला आणि कार्यक्रम हा खूप छान प्रकारे अं, शिवश्री प्रवीण दादा तरडे यांच्या उपस्थितीमध्ये आणि शिवशाहीर शिवराज भोर यांच्या उपस्थितीमध्ये, तसंच आमचे मित्र अं, निगडे निखिल निगडे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम खूप अतिशय सुंदर प्रकारे झाला. ऋतुजा ताईंचं जे आजचं होस्टिंग होतं आणि त्याच्याबरोबर विशाल दादांचं साथ आणि त्या चिमुकलीचा तो जो कार्यक्रमाचा जो उत्साह होता तो खूपच छान होता.
उत्साह होता.
धन्यवाद त्याबद्दल सुद्धा.
खरंच धन्यवाद आणि CMS ग्रुपचे खूप खूप आभार आणि अशीच प्रगती, आमच्या खूप सदिच्छा तुमच्या पाठीशी आहे.
धन्यवाद.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
भव्य असा सोहळा माझ्या या छत्तीस वर्षाच्या दुबईमधल्या प्रवासामध्ये, या वास्तव्यामध्ये आम्ही असा कधी आनंद घेतलेला नाहीये. एवढं असं रक्त सणसणणारासारखा हा कार्यक्रम त्यांनी तयार केला आणि या कार्यक्रमासाठी या दुबईकरांनी भरपूर चांगली साथ दिली आणि आमचे प्रमुख पाहुणे प्रवीण सर आणि आमचे पाटील सर, अं, शाहीर या लोकांनी फार उत्तमरित्या या कार्यक्रमाची स्तुती पण केली आणि त्या कार्यक्रमामध्ये चांगलं मार्गदर्शन पण केलं आणि त्यांच्या उपस्थितीनं या कार्यक्रमाला एक नवीन ढंग. आमच्याकडे बुर्ज खलिफा आहे, पण या कार्यक्रमाची पण उंची अशी छान वाटली.
पूर्ण जगभरात झाली.
आणि या कार्यक्रमाच्या होस्ट माझ्या समोर आहेत ऋतुजा ताई आणि एवढ्या उत्तम रीती आणि एनर्जी आपल्याला पुढे कुठंतरी एक झोपलेला माणूस तिथे तो पळायला सुरू करेल अशी यांची एनर्जी आहे. आणि तुम्ही होस्ट केल्याबद्दल, मला सगळ्यांनी आमंत्रण केलं दिल्याबद्दल आणि एवढा मान दिल्याबद्दल मी या मंडळाचे भरपूर आभारी आहोत.
धन्यवाद, धन्यवाद दादा. धन्यवाद दादा, धन्यवाद. असंच तुमची साथ आमच्यासोबत राहू द्या. धन्यवाद.
प्रोग्राम होता. आपण शिवराज्याभिषेक सोहळा दुबईमध्ये साजरा केला आहे आणि एवढ्या जल्लोषामध्ये साजरा झाला आहे. प्रवीण तरडे दादांनी खूप खूप आम्हाला इथे येऊन अभिनंदन दिले, शुभेच्छा दिल्या आणि एवढा सपोर्ट दिले की ते म्हणाले की यानंतरच्या प्रत्येक सीएमएसच्या सोहळ्याला ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपासून आम्हाला एक शुभेच्छाचं पत्र देतील. Thank you so much Pravin दादा आणि सगळ्यांचाही धन्यवाद की ते सगळे इथे आले इंडिया पाकिस्तानची मॅच सोडून आणि आम्हाला कार्यक्रमासाठी एवढं मोठं प्रोत्साहन दिलं. तुमच्या सगळ्यांचा मनापासून.
जय शिवराय. मी डीजे नितीन फ्रॉम दुबई आणि आज इथे शिवराज्याभिषेकचा सोहळा होता. वर्ष दुसरं होतं, सी एम एच ग्रुपकडनं आयोजित केलं होतं आणि खूप असं आयोजन चांगलं केलं होतं आणि मी खूप अ, उत्साही होतो या कार्यक्रमासाठी.
Bureau report, S B N Marathi, दुबईसाठी ऋतिजा काळे विचारे.